माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आहात आणि मोठ्या प्रमाणात पैशांची भरलेली बॅग त्या ठिकाणी आहे. तुमच्या घरातला आहे का नेमका हा व्हिडिओ कुठला आहे हे जरा स्पष्ट करा.
कधीचा व्हिडिओ आहे, व्हिडिओचा काय संदर्भ आहे?
तुम्हाला मी आत्ताच तुमच्याच एका चॅनलच्या मित्राकडून मी तो व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ काय दाखवतोय? माझं घर आहे, जे घर ते तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूम मध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूम मध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहेत त्या त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असत्या ना, परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही. एकदा एकनाथ शिंदे साहेब विमानातून खाली उतरून त्याचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या नोटांनी भरलेल्या होते म्हणायचे. आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत, त्यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात. असं एकंदरीत यांचं वर्तन आहे. म्हणून हा कॉमन माझ्या बेडरूम मध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठं तरी ठेवलेली उभी आहे ती बॅग, बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूमवर आहे, याची बातमी होते. मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या करायला यांना इंटरेस्ट कसा येतो? या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं?
तर पण विषय असा पण आहे की आपल्या बेडरूम मधला व्हिडिओ बाहेर येतो कसा?
सर, पण हा विषय हा व्हिडिओ व्हायरल झाला कसा तुमचा? हा
तुमचा घरात घरातला व्हिडिओ
आपल्या बेडरूम मधला
हा, हे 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 यासाठी एक सांगतो, आमच्याकडे मातोश्री मातोश्री टू नाहीये.
व्हिडिओ काढला कोणी?
माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा, सगळ्याला welcome. एखाद्याने व्हिडिओ काढला असेल त्याचा त्याचा माझा काही दोष नाहीये. माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये बोलवलं जात नाही. काम काय, नाव काय, गाव काय हे सगळं विचारलं जात नाही. म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत. जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय, तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा, नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका. त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो. म्हणून कोणी जर काढलं जर असेल, गेला जरी असेल, त्यात गैर काहीच नाहीये आणि गैर समजायचं काही कारण पण नाही. यांचे व्हिडिओ पाहा ना, ते आणखी पाटकर विसरले का हा माणूस? हे जे बोलतायत, हे जे काही आविर्भावात भाषण करतात ते पहा एकदा. अरे दुसऱ्या महिलांवर छळ करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता? स्वतःचं कॅरेक्टर थोडंसं जपा. आणि म्हणून मला या व्हिडिओ बद्दलचं आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाहीये. आणि यांनी जाणून बुजून हे असे लोक जे टार्गेट करतात त्यांना माहिती आहे की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो, म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत. मला त्याचा काहीही माझ्यावर परिणाम होत नाही.
शिरसाट साहेब, पण पैसे आहेत का त्या मोबाईल?
शिरसाट साहेब, पण तुमच्या घरातला बिभीषण नेमका कोण आहे याचा काय शोध लागलाय का? कोणी हा व्हिडिओ काढलाय?
जाऊ दे, असं होत असतात. मी गाडीत बसतो तेव्हा व्हिडिओ काढता, कधी गाडीतून उतरताना व्हिडिओ काढतात, काढतात, कार्यकर्ता आहे, त्याला काय विशेष आहे?
त्यामध्ये जी पैशांनी भरलेली
हं?
म्हणजे तुमच्या घरातला कोणतरी गद्दार निघाला का?
आ, मी त्याच्या त्याच्यावर चर्चा करत नाही. मला त्याच्यावर काही इतकं आक्षेप घ्यायचं काही कारण नाही.
ते पैसे जे दाखवण्यात आलेले आहेत त्या बॅगेमध्ये,
अरे तुम्ही कसे पैसे म्हणतात, ते बॅगेला बी पैसे म्हणायला लागले का? हे अहो, प्रवासातून आल्यानंतर असलेली बॅग,
बॅगेत पैसे आहेत हे तथ्य आहे का?
अहो प्रवासातून आलेली ती बॅग ते दरवाजासमोर पडलेली आहे. तुम्ही एक कधीतरी लक्षात घ्या, अशा पैशाच्या बॅगा दरवाजात पडलेल्या असतात आणि लोक व्हिडिओ काढत असतात. काहीतरी मूर्खपणाचं लक्षण आहे आणि असं केल्यानंतर त्याचा आम- आमच्या करिअरवर काही परिणाम होणार नाही.
म्हणजे त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं तुम्हाला म्हणायचंय का?
तुम्हाला आठवतंय का कधीचा व्हिडिओ
पैसे नव्हते, कपडे होते असं म्हणायचंय?
अरे कपडे आता पैसे असते तर मी तिथे ठेवले असते का? मी ठेवले असते ना कपाटामध्ये.
कपडे होते म्हणजे
म्हणजे काय होतेच.
कधीचा व्हिडिओ आहे साधारण?
कधीचा हा व्हिडिओ आहे तरी?
किती जुना व्हिडिओ
माहित नाही हो, आता किती- कितीतरी आपण आलो असेल, काय लक्षात
म्हणजे जाणीवपूर्वक हा जुना व्हिडिओ काढून अ, दाखवण्यात
माहित नाही कधीच आहे. आता हे कोण लक्षात ठेवतं?
आले तेव्हाचा व्हिडिओ आहे.
हं?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.